Kavitaच्या kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं आज खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया गव्हाच्या पिठापासून लाडू. त्यासाठी ह्या वाटीने मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. ह्याच वाटीने मी अर्धी वाटी रवा घेणार आहे. एक चमचा बेसन पीठ घातलेला आहे. ह्याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. ह्याच्यामध्ये तुपाचं मोहन घालून घेऊया. मोहन छान असं पिठाला चोळून घेऊया. मोहन छानपैकी असं पिठाला लागलं की त्याचा असा गोळा होतो, मुटका. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा पिठाचा. छान असं एकजीव करून घ्यायचा. पीठ छान आता इथं असं मळून झालेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं ह्याला रेस्ट द्यायची. हे बघा असं मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती काय झाकूया एक प्लेट. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण पिठाकडे वळूया. हां, दहा मिनिटानंतर आपण आता पीठ चेक करूया. आपण ह्याचे बारीक गोळे तोडून घेऊया. गोळे तोडून झाले की असं हाताच्या साहाय्याने गोल करून ह्याची पुरी लाटून घेऊया. अशा मगाच्या दोन दोन गोळ्याचे एक एक हां, हे तर छान असं आता पुऱ्या लाटून घेते आणि सर्व गोळ्याच्या पुऱ्या लाटून घेते. या प्रकारे मी सर्व पुऱ्या इथे लाटून घेणार आहे. पुरी आपण तेलात सोडलेले आहे. आता आपण हिला पलटी करूया. इथं आपल्या पुरीला असा लालसर रंग आलेला आहे. आता आपण ही पुरी काढून घेऊया. पुऱ्या जरा अशा जाडच ठेवायच्या, एकदम पातळ पण नाही त्या. हां, इथे मी अशा प्रकारे सर्व पोळ्या तळून घेत आहे. पुऱ्यांचे आपण आता तुकडे करून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. चला तर मग आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. सर्व प्रकारे असा चुरमा करून घेऊया. आता आपण ह्याच्यासाठी गूळ चिरून घेऊया एक वाटी. मी आता इथे कढई ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये घालते मी तूप. इथे मी तूप घातलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मनुके तळून घेत आहे.
मनुके छानपैकी भाजून झालेले आहे ते आता आपण ह्याला काढून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता ड्रायफ्रूट्स. मी इथे फक्त मनुकेच घालणार आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण एक वाटी गूळ घालणार आहोत. बरोबर आहे हे माप. अर्ध्या वाटी तुपामध्ये एक वाटी गूळ मी इथं वितळवून घेत आहे. या पिठामध्ये मी तळून घेतलेले मनुके घालत आहे. वेलची जायफळची पूड घालून घेऊया. हे गुळाचे मिश्रण आपण आता ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. मिश्रण पटपट हलवून घ्यायचे आणि ह्याचे लाडू बांधून घ्यायचे. ह्याच्यामध्ये गुळाचे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि कोमट आहे तो तोपर्यंतच आपण असे लाडू वळून घेऊया. हे पहा असे. हे पहा, मी अजून एक तुमच्यासाठी बनवून दाखवत आहे. हे पहा, ह्या सर्व पिठाचे आपण आता लाडू अशाच प्रकारे करून घेणार आहोत. हे पहा, आपले लाडू खाण्यासाठी तयार आहेत. मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. हे पहा.